Maratha समाजाला शिक्षण आणि नोकरी स्वतंत्र आरक्षण, विशेष अधिवेशनात विधेयक एकमतानं मंजूर. सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकणार असल्याचा मुख्यमंत्र्यांना विश्वास. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर सहा लाख हरकती, हरकतींची छाननी केल्यानंतर कायद्याची अंमलबजावणी करणार, शिंदेंचं आश्वासन. तर मागासवर्ग आयोगानं केलेलं सर्वेक्षण अचूक असल्याचाही दावा. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीवर जरांगे पाटील ठाम, उपोषणाला पुन्हा सुरुवात, उपचार न घेण्याचा आणि पाणीही न पिण्याचा केला निर्धार. OBC तून आरक्षण कशाला पाहिजे, भुजबळांचा सवाल. विरोध केल्यास धमकी आणि शिवीगाळ होत असल्याचा जरांगेंवर आरोप. सरकारनं Maratha समाजाला फसवलं, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. तर Maratha समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू असं म्हणत राज ठाकरेंनीही साधला निशाणा. सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचा शिंदे पवार गटाला जोरदार धक्का. बत्तीस बारा चारच्या नव्या फॉर्म्युलावर चर्चा सुरू, अंतिम निर्णय दिल्लीत होणार. देशभरातील काँग्रेसचे डझनभर खासदार आणि चाळीस आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. विनोद तावडेंसह चार नेत्यांच्या समितीकडून इनकमिंगवर काम सुरू.